नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे नवरात्रीचा, म्हणजे नवरात्रीची दहावी माळ आहे. मस्तपैकी आज घट पण उठवतात, म्हणजे घट हलवतात आज, आणि मग इथून पुढे मग उपवास संपला. तर ह्यावेळी दहा दिवसाचे उपवास होते म्हणायचे. आज आमच्या ह्यांचा उपवास सुटला, सुटला नाही अजून, सोडला नाही. तर त्याच्यासाठी स्वयंपाक केलाय मी. इकडं मस्तपैकी मटकीची भाजी केली आहे, इकडे खीर केली आहे, इकडे अशी छान खीर केली आहे. एकच मिनिट. इकडे अशी खीर केली आहे, इकडं मटकीची भाजी वगैरे केली अशी. इकडे एवढे काय कर आले नव्हते मटकीला, आज येतील भरपूर. मग उद्या छानपैकी मिसळ हे होईल, मिसळ वगैरे. इकडे चपात्या वगैरे केल्या तर इथं. आज एवढंच केलंय, जरा काय होतं घाई होती जरा, चाललोय आम्ही. इकडे अनुष्काचं चाललंय आवरावरीचं आहे ना Anushka? Hi, good morning.
Hi.
चिऊ कुठे गेली?
काय माहित.
चिमणी
चिऊ.
कुठे गेली ग? तिचं सकाळ सकाळ सायकल खेळायचं काम चालू असतं. कडकडे आहे, चाललंय तिचं सायकल खेळायचं. असं द्यात लांबपर्यंत जाते, तिकडं रस्त्यावर जाते, माघारी येते. काय म्हणते अनुष्का? भांडणं करू नका, पाणी ठेवलं आंघोळीला, आंघोळ करा मस्तपैकी. दोघी शाळेचा आवरा, डबं भरलं नाही डबं भरा, जेवण करा, है ना? Good morning.
Good morning सगळ्यांना. चला
असं जर राहिल्यावर जरा छान दिसता हो तुम्ही, असं राहिल्यावर ऑफिस यायला असं मस्तपैकी लय भारी दिसतात.
कसं मी दिसताना चांगला आहे.
<laughs> नका हरभऱ्याच्या झाडावर चढू.
हा होय आनंद. हा असं.
<laughs> चढले ना बाबा.
<laughs>
काय म्हणता मग? ऐका की इकडे या. नऊ दिवस उपवास धरला तुम्ही, असं काय वाटलं तुम्हाला?
खूप वाटलं असं शरीर मोकळं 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 झाल्यासारखं, पोट वगैरे असं अं, जिभेला लय चटक लागलेली, बाहेरचं काय बी खा, मटण खा, चिकन खा, गुलाबजामुन खा, भात खा, राईस खा, त्याच्यानंतर असं कसल्या डाळी खा, काय पण खा, म्हणजे अशी चटक लागलेली असते.
हां हां सारखं वडापाव खा. हां
वडापाव खा, मिसळ खा, म्हणजे वाटेल ती खा.
हां हं
हा म्हणजे असं चटक लागलेली असते. पण हे उपवास म्हणजे काय असतं, एक प्रकारचं फक्त एकच एकच प्रोडक्ट रोज खायचं. मग ते खाऊन खाऊन कसं होतं, असं रोज खाऊ पण वाटत नाही.
हं हं
म्हणून ती जिथं आपण रोज पहिल्या दिवशी एवढं खाईन, दुसऱ्या दिवशी एवढं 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 असं करत करत काल तर मी खाल्लंच नाही.
हं काय खाल्लंच नाही काल.
<laughs> हा
सकाळी जेवले होते म्हणजे अकरा साडे अकरा वाजता आहे ना, त्याच्यावर नाही.
हा किती एवढी एवढीचं फराळ खाल्लं, त्याच्यावर आता एवढी एवढीचं खाल्लं, त्याच्यावर आणि एक बुकच नाही. म्हणजे हे शरीराला थोडे हे पण पाहिजे.
हम्म. बरं ते शरीराचं झालं, देवाचं काय असं भक्ती तुमची?
हा देवाचं काय असतं तर भक्ती देवाला माहिती आहे. मग भक्ती आहे म्हणून तर एवढं मोठं साम्राज्य उभा झालंय, माझं घर जा चांगलं झालंय, माझी दोन लेकरं व्यवस्थित सुखी समाधानी मोठी झाल्यात, माझी बायको चांगली, जिथली तिथं व्यवस्थित घरात चांगल्या नांदते.
हम्म. हम्म
आणखी काय पाहिजे माझ्यासाठी? आता हे उपवास धरला, आता हे मोरचा बिझनेस व्हायचं आहे, माझी गाडी यायची, माझं गार्डन व्हायचं, सगळे जिथले तिथं व्हायचं व्यवस्थित.
हम्म हम्म
मग ह्यासाठी उपवास पाणी धरणं गरजेचं आहे.
हम्म हम्म.
हा <clears throat> थोडीफार श्रद्धा पण असली पाहिजे, आहे का नाही?
हम्म. मानलं तर मनातून देवाला मानायचं ना.
मानलं मनातून देवाला म्हणजे मानलं पण पाहिजे.
नाही कडक उपवास धरतात, पायात चप्पल सुद्धा घालत नाहीत ते नऊ दिवस, आजच्या दिवस पण नाहीत घालणार है ना.
हा हा नाही आजच्या दिवस पण नसते. तर ते कसं असतं, घट उठेपर्यंत. आता घट उठलं की मग तिथून मोर चालतं.
हम्म. दहा बाराच्या बाराच्या आसपास सगळे घट उठतात.
हा म्हणजे काही गोष्टी असतात जिथली तिथं पाहिल्या, जिथली तिथं केलं केलं पण पाहिजे, पाहिलं पण पाहिजे.
हम्म. हम्म.
आता खूप जण म्हणतात देवघर नाही, ठीक आहे, त्याची व्यवस्था केली, टाकायचं बनवायला एक छानपैकी स्वीटपैकी एक मस्तपैकी देवघर आणायचं. आपल्यात काय कोटमा नाही, देव नाही, त्याच्यामुळं जास्त देव आणू म्हणून नियम नाही. एक स्वामी समर्थाचा पांडुरंगाचा फोटो आणून ठेवला घरामध्ये छानपैकी, त्याची रोज उठलं, देवाबत्ती केली, पूजा केली, आणखी काय पाहिजे? होय अश्विनी,
हम्म.
मी सॉक्स घालले दुसरा.
का ग?
एक वेगळं एक वेगळं झालं. मी आता बघितलं.
<laughs> अनुष्काचं किती बारीक लक्ष आहे बघा. <laughs> लय बारीक लक्ष असतं तिचं.
बारीक लक्ष म्हणजे सगळं शैतानपणा ती करते. माझं सगळं सोक्स
सगळं पप्पाचं सॉक्स अनुष्काच घालते.
काहीतरी बोलते आई.
हाय का नाही ग चिऊ? चिऊला तर काय बसत नाही तर, है ना.
किती जोड आणलं तरी ती पोरगीच घालते माझं.
असू द्या, आता बरोबर झालं हो का, बरोबर आहे की. असू द्या तर आहे, मानला तर मनातून देव भक्तिभाव आहे का नाही सगळं.
असं एक हम्म. नाही मानला पाहिजे लय, पण असं येड्यावानी करून नाही जमत.
हम्म.
थोडंफार देवाची श्रद्धा केली पाहिजे. म्हणजे माणूस जर वेगळ्या मार्गाने चालला असेल, देवाकडे थोडा वळाला तर हाय असा जागेवरती येतो, असं एकंदरीत माझं म्हणणं आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि असू द्या, असते एखाद्याची श्रद्धा आहे का नाही.
हम्म. हम्म.
हा मी काय श्रावण महिना जास्त करून पाळत नाही, बाकीचं जास्त नाही, पण हे नवरात्र पाळतो.
नवरात्री पाळतात, गणपती पाळतात.
हा ठीक आहे, थोडं.
तिचं गायडा आणायचे. चला तर मग बाळा सांगितले तसं मस्तपैकी.
हम्म.
आता साडेआठ वाजलेले, त्यामुळे नऊला पोहोचायचे. तर त्यांचं सगळं स्वयंपाक वगैरे करून ठेवलं. ह्यावेळेस डबं नाहीत भरलं. काल डबं भरलेलं तर ती म्हणली की माझं मी जाताना भरत जाईल, नको भरत जा एवढ्या लवकर.
हम्म.
तर भर मस्तपैकी.
हिला सांग की हिच्या मैत्रिणीची वाट बघत बसती.
होय, मैत्रिणीची वाट बघत बसा जाऊ नको. दहा सव्वा दहा वाजले की आपलं सायकल निघायचं.
अरे हा.
हां, बाय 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 सगळ्यांना. छोटासा व्हिडिओ कसा वाटला काय वाटला सांगा आणि बाय.